नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये स्वागत आहे बघा तुमचं. चला अगदी कढईत वरईच तांदूळ टाकून तर पहा. चला आता मी कढईत तर वरईचे तांदूळ टाकून घेतले. आपण ते पूर्ण असं हलवून घेऊया बघा. आणि आपला गॅस चालू असला आणि कढई तापलेली असली, सारखं वरईचे तांदूळ हलवीत राहायचं, म्हणजे आपलं हे वरई तांदूळ लागत नाही खाली. आता तुम्ही वरई म्हणता का भगर म्हणता हे नाही मला सांगतायत, पण आमच्या इथं वरई बी म्हणतात आणि भगर बी म्हणतात. हे बघा असं मस्तपैकी अगदी त्याला पूर्ण असा सफेद कलर येतो, पण आपल्याला गवाळ गवाळ हे भाजून घ्यायचे, अगदी खरपूस भाजायचे बघा. आता माझासुद्धा सारखा कलथा चालू आहे, म्हणजे अजिबात ते आपल्याला डागळून द्यायचं नाही, अगदी खरपूस असं भाजायचं. आणि ही वरई एवढी पौष्टिक असते ना शरीराला, खूप पौष्टिक, पचनक्रियालासुद्धा खूप चांगली असते बघा. नवरात्रामुळं खास काहीतरी स्पेशल म्हणतात ना, तोंडाला चवीन असं. चला आता ते तर ओतून घेतलं मी कुकरच्या भांड्यात. आता मी स्वच्छ धुवून हे आपण कुकरला लावून घेणार आहे. अगदी मस्त असा ह्या वरईचा आपल्याला बनवायचा आहे भात. चला कुकरला तर लावलं आहे, आता ओतूया आपण त्याच्यात पाणी. आता पाणी हे तुमच्या अंदाजेने घाला, मीही माझ्या अंदाजेने घालणार आहे बघा. आणि मी टाकणार आहे आता त्याच्यात, हे का त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला मीठ. तुमच्या अंदाजाने मीठ टाका आणि मीठ हे पूर्ण कुकरच्या भांड्यात हलवून घ्या. एका जागेवर जर टाकलं नाही हलवलं तर ते मीठ एकाच जागी लागन. चला मग आता आपण याला झाकण लावून घेऊया बघा. आणि थोडंसं इथं एक पळी तेलाची धार टाकायची, मग भात अगदीच मस्त मोकळा फडफडीत होतो. चला आता कुकर होतोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत बघा आणि मिक्सरचा बाऊल घेतलेला आहे. मिक्सरच्या बाऊलमध्ये मी ते अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेत. आता मी टाकणार इथं 4 मिरच्या, 4 किंवा 5 अशा आपल्या अंदाजाने टाकायच्या. मिरच्या जास्त तिखट असल्या तर कमीच घाला. पूर्ण वाटून वाटून घेतलेलं आहे बघा मी. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईत टाकते तेल, 1 किंवा 2 पळ्या टाकायच्यात आपल्याला, म्हणजे तुमच्या अंदाजाने तुम्ही तेल टाकूया. आता आपण वाटून तर घेतलं आहे, पण आपल्याला काय बनवायचे, अगदी तोंडाला चवीन असा पदार्थ बनवायचा, अगदी मस्तपैकी. तेल आपलं छान पद्धतीने तापूया बघा. आणि जर तुम्ही जिरी खात असले तर तुम्ही टाकू शकता, पण आमच्या इकडं आम्ही जिरी खात नाही, कोथिंबीरसुद्धा खात नाही. पूर्ण हे वाटण मी तेलात टाकून घेते बघा, अगदी परतून घ्यायचे मस्तपैकी आणि अगदी बारीक वाटून घ्यायचे.
चला आता हे पूर्ण टाकलेले, अजूनही आपल्याला काहीतरी टाकायचं. इथं दोन तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहे अगदी मस्तपैकी, आपल्याला ते सुद्धा टाकायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बेसन बटाटा केला ना अगदीच तोंडाला खूप चव येते बरं का. त्याच्यात बटाटा असला आणि आपला हा वरईचा भात खूप छान लागतो बघा. मग असं बेसन बटाटा कोण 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 करतं आणि खरं सांगू का, खूप झटकनी पटकनी उरकणारी ही रेसिपी आहे आणि पोट बी आपलं भरतं. चला आता पूर्ण हा बटाटा मी याच्यात फोडून टाकते बघा. आणि आता आपल्याला त्याला घ्यायचं आहे हलवून एकदा, आणि त्याला तेलही लागत नाही, एवढं काही लागत नाही बघा. आणि खूप अप्रतिम अशी चव लागते. आता आपल्या अंदाजाने आपण पाणी टाकूया, कोणाला किती लागतं कोणाला तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. मी आता इथं 4-5 माणसांजोगं करणार आहे. हे बघा, 4-5 माणसांचं भागन एवढं करणार आहे अगदी मस्तपैकी. चला आता इथे चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि अगदी अप्रतिम असा बेसन बटाटा हा लागतो बघा. आता छानपैकी त्याला उकळी येऊन द्यायची. बेसन तर झाले. चला मग आता ताट भरून घेऊया. हे बघा, भात बी अगदी मऊसूत झालेला आहे, मस्त मोकळा भात झालेला आहे. आता मस्तपैकी बघा वाटीत मी बेसन बटाटा टाकते. अगदी मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. तुम्ही कुठून बोलता तेही मला सांगा बघा, कोणत्या गावातून कोणत्या देशातून बोलता. आणि आजचा हा उपवासाचा पदार्थ कसा तुम्हाला वाटला, बेसन बटाटा आणि भात. बाय.